आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेनं गोकुळनगर भागात जोरदार प्रचार करत थेट जनतेशी संवाद साधताना दिसून येत आहेत. शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रभागातील प्रमुख लोकांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळेस बरेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार गायकवाड काशीबाई तुळशीराम अ अनुसूचित जाती महिला, मादनवाड संतोष सायना ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, भालेराव नंदाबाई नवनाथराव क सर्वसाधारण महिला, ॲडव्होकेट भोसले विलास उमाकांतराव ड सर्वसाधारण पुरुष या सर्व उमेदवारांचा प्रचार डोर टू डोर संवाद साधून चालू आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी विविध भागातील नागरिकांच्या भेटी घेऊन स्थानिक रहिवाशांशी संवाद साधून निवडून आल्यानंतर शुद्ध पिण्याचे पाणी, खड्डेमुक्त रस्ते, वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या, स्वच्छता आणि आरोग्य, महिला सन्मान आणि सुरक्षितता, युवकांसाठी शिक्षण आणि रोजगार, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना निवृत्तीवेतन देण्यासाठी प्रयत्न करणार, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, गटारमुक्त नांदेड. प्रभाग क्रमांक 9 फक्त मतदानासाठीची जागा नाही, तर इथल्या नागरिकांचा विश्वास, त्यांच्या रोजच्या अडचणी आणि उद्याच्या सुरक्षित भविष्याची अपेक्षा. याच विश्वासाच्या जोरावर शिवसेनेचे प्रभाग क्रमांक 9साठी जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करत जनतेला विश्वास देत आहेत. मतदारांची मोठ बांधणी करण्यात येत असल्याचंही सांगितलंय. यावेळेस सरकारच्या योजना आणि प्रभागाचा विकास या मुद्द्यांवर भर देण्यात आला होता. यावेळेस शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रचारादरम्यान मतदारांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं चित्र दिसून आलंय. यावेळी उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन मादनवाड संतोष सायना ओबीसी पुरुष ब यांनी केलं आहे.
आपल्याला शिवसेनेकडून उमेदवारी मिळालेली आहे. आपण प्रभागामध्ये जनतेच्या समोर कोणत्या मुद्द्यावर आपण मत मागणार आहात?
हे बघा, मी मुद्दे माझ्याकडे एवढे आहेत आणि ऑलरेडी त्या मुद्द्यावर मी काम केलेलं आहे. या भागामधून मी जवळपास 25 ते 30 वर्षापासून राजकारणामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून लोकांची सेवा केलेली आहे. सेवा कशी म्हणजे कोणत्याही अडीअडचणीला त्यांच्या सोबत जाणे पहिली गोष्ट. त्याच्यानंतर येथे इथं कोणते बी कोणाच्या घरी कोणी वारलं, मोतीत जाणे, त्यांच्या सुखादुखाच्या कार्यक्रमामध्ये जाणे, ते एक विषय. <clears throat> त्याच्यानंतर मागच्या टाइमला पूर परिस्थिती झाली होती या विषयामध्ये, तर मी आमदार बालाजी कल्याणकर साहेबाला बोलून इथली दखल घ्यायला लावली. स्वतः त्यांना घेऊन मी पाण्यात फिरलो. ते फोटो पोस्टर बी लावलेले आहे तिथं बघा. तर ते ते पहिल्या टर्मचे ते 10,000 जे आले ना, त्याचं मुख्य मेन मेन मी कारण आहो. मी साहेबांना खूप आग्रह करून हे केलं आणि साहेबांनी ते ते कलेक्टरला सांगून इथून वर पाठवायला लावले आणि एकनाथ शिंदे साहेबांना तेव्हा 8 कोटी टाकून सगळ्यांना 10-10 हजार रुपये वाटायला लावले. ते तेव्हापासून सुरू झालं. त्याच्यानंतर <clears throat> Ladki Bahin योजना जी होती, लाडकी बहीण योजना जी होती ना, त्या लाडकी बहीण योजनेमध्ये मी माझ्या या इथं माझं दुकान आहे, त्या दुकानासमोर टेंट टाकून या सगळ्यांचे मी पैसे भरून, म्हणजे फॉर्म भरून दिले. मी स्वतः भरले, माझी टीम पूर्ण. मग त्याच्यासाठी मी आज, आणि तेव्हा मला माहित नव्हतं मी निवडणुकीला थांबणार आहे म्हणून. मग आज पक्षानं मला संधी दिली आणि आज त्या संधीचं सोनं हे लोक करतील, जनता जनार्दन आहे शेवटी.
युवकांसाठी, तरुणांसाठी आपल्याकडे काय संधी आहे?
आता जे म्हणजे कार्यकर्ते, जे युवक तरुण वर्ग आहे, तर त्यांच्यासाठी मी काही ना काही करेलच ना. म्हणजे ज्या काही शासनाकडून म्हणा किंवा दुसरं प्रायव्हेट सेक्टर म्हणा, त्यांचं एक ज्याची जसे कौशल्य असेल त्या पद्धतीने त्यांना स्टँड करेल मी.
त्यांच्या उद्योगासाठी
त्यांच्या हा काय कशी ना कशी मदत करेल समजा.
तुमच्या कार्यकर्त्यांसाठी करणार की प्रभागातल्या इतर कार्यकर्त्यांसाठी?
100% प्रभागातल्या सगळ्याच लोकांसाठी, कार्यकर्तेच म्हणून नाही. आता समजा आता ते आमचं टॅग त्यांना कार्यकर्ते म्हणजे तोंडात येतात. जे कोणी माझ्याकडे येईल की माझा मुलगा युवा तरुण आहे, त्याचं हे शिक्षण झालेलं आहे, त्याला हे काम आहे, असं असं त्यांना करू शकते, तर ते समजा जर काही बिझनेस वगैरे करू शकत असेल तर लोन अवेलेबल आहेत. आज शासनाच्या एवढ्या मोठ्या स्कीम आहेत, मुद्रा लोन वगैरे आहेत.
आता तुमच्या प्रभागात हे छोट्या छोट्या जे गल्ल्या आहेत याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काय उपाय योजना राबवणार?
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून म्हणजे रोड, चांगले रोड करणार आम्ही इथं, नाली वगैरे करणार, त्यांचा सांडपाणी वगैरे व्यवस्थित आउटलेट चांगला राहायला पाहिजे, ड्रेनेज लाईन रस्त्यावर दिसली नाही पाहिजे, ते ड्रेनेज मधून व्यवस्थित असलं पाहिजे, पददिवा असले पाहिजे आणि स्वच्छता असली पाहिजे. स्वच्छता सगळ्या गोष्टी असल्यानंतर त्यांना काय अजून अजून काय पाहिजे जनतेला? तेच पाहिजे ना. घरासमोर रस्ता छान असला पाहिजे आणि सुंदर माझं घर, तसंच माझं अंगण बी असलं पाहिजे.
आपला या निवडणुकीत आता स्पर्धक कोण आहे?
आता माझ्या समोर तर सरळ आता अशोकराव चव्हाणच म्हणल्यासारखं, कारण की माझा विरोधक जे आहे ते अशोकराव चव्हाणच. अशोकराव चव्हाण म्हणजे किशोर स्वामी, किशोर स्वामी म्हणजे अशोकराव चव्हाण, अशी मोठी फाईट आहे. हा, आणि मी पण शिवसेनेचा शहर प्रमुख आहे.
पण तुमच्या प्रभागातल्या जनतेला काय आव्हान असणार आहे?
आता आव्हान तर मोठं आहे, पण जनता माझ्या पाठीशी आहे.
काय बदल अपेक्षित आहे?
बदल तुम्ही काय म्हणाले का, मागच्या 5 वर्षी किशोर स्वामीला तिकीट दिलं होतं, त्यांनी काँग्रेसकडून लढले होते, आता भाजपकडून लढालेत, उद्या दुसऱ्या पक्षाकडून लढतील, परवा तेलुगु देशम पार्टीकडून लढतील, TRS कडून लढतील, त्याचा धंदा झाला म्हणालेत लोक. हा संतोष मादरवाड एकनिष्ठ होता, शिवसेनेचाच आहे, तेव्हा बी धनुष्यबाणच होतं आणि आज बी धनुष्यबाणच आहे, म्हणून लोकांनी माझ्यासाठी विचार केलेला आहे.
तुमच्या वार्डामध्ये अशा गोष्टी चालू आहेत की भाजपाकडे फक्त पैसा आहे, पैशाच्या जीवावर भाजपा आहे.
100% त्यांच्याकडे कोणताच चेहरा नाही पैशाशिवाय, बस फक्त पैसा.
भाजपा काय म्हणते की हिंदुत्ववादी पक्ष असून कोणाचे खा मटन, पण बटन फक्त कमळाचं दाबा. याच्यावर आपलं काय मत?
ते मटन चिकन खाणारेच लोक आहेत आणि नुसते बटन दाबणारेच आहेत. तसं बटन दाबायचं नसते. आज आपल्याला जनतेने जर सेवा करण्याची संधी जर दिली तर इलेक्शन 15 दिवसाचं असते, पण त्याच्यानंतर जनतेची सेवा केल्यानंतर जनता आपल्याला निवडून देईल ना. ते 5 वर्ष निवडून आल्यानंतर 5 वर्ष तिकडेच गेले, आलेच नाही इकडे, तर जनता कशी निवडून देईल?
वार्डातील तुमच्या जनतेचं मत आहे की विकास पूर्वी काही झालेला नाही. तुम्ही विकासाचे काय मुद्दे आहेत आपल्याकडे?
आता विकासाचे आता मी बघा, पाठीमागल्या भागामध्ये आमदार निधीतून सगळे रस्ते करून दिलेले आहेत.
आणि ऑलरेडी कुठं ड्रेनेज लाईन याच भागामध्ये ड्रेनेज लाईन बरोबर नव्हती, ड्रेनेज लाईन बी मी करून दिलेली आहेत.
गरीबाला मदत करतात ना त्यांनी.
आणि संजय गांधी निराधारचे फॉर्म भरून देतो मी. त्या श्रावण बाळचे लोकांना पैसे 1500 रुपये महिन्याला अवेलेबल करून दिलेले आहे मी.
जर काय करणार?
हा.
विजय झाला तर तुम्ही काय करणार?
विजय झाल्यानंतर मी पहिले इथं एक माझं माणुसकी म्हणून ऑफिस उघडणार आहे आणि त्या ऑफिसमध्ये माझ्याकडे जे लोक येतील समस्या घेऊन, त्याचा मान सन्मानाने त्यांना चहा पाणी, गिलास चहा पाणी देऊन, त्यांना बसून त्यांची समस्या विचारून त्यांची समस्याचं निवारण करणार. हे माझा प्रथम अजेंडा आहे.
वृद्धांसाठी काही विशेष असं गार्डन वगैरे करणार?
आता ऑलरेडी माझ्या समोर खूप मोठं ग्राउंड आहे, तिथे करूया गावात करेन मी गार्डन तिथं. लोकांचं बी मला सहमती पाहिजे ना. आता सध्याला तिथं ऑलरेडी गार्डन आहेच, मैदान आहे.
प्रभागातील लोकांना किती वेळ देणार जर आपण निवडून आला?
हे बघा, माझ्याकडे काही कामच नाही प्रभागातल्या लोकांशिवाय, कारण की मी 24 तास ऑलरेडी जनतेमध्येच असतो. दुसरं काही कामच नाही माझ्याकडे. माझ्याकडे एक शिंदे साहेबांना मला ते पोटा पाण्यासाठी आपलं शिवभोजन केंद्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये माझं पोट भरते आणि पैशाच्या मागे लागणार माणूस नाही. जनतेची सेवा करतो, त्या आशीर्वादाने मी ऑटोमॅटिक माझं पोट भरणार आहे, मला एवढी गॅरंटी आहे.
शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत प्रचारासाठी, तर प्रभागातील लोकांना आपण काय आवाहन करणार?
हा. आता त्यांना मी काय सांगितलं, आता लोकांकडे फक्त त्यांच्याकडे एकच विषय आहे म्हणलं की तुम्हाला ते पैसे देतील, ते पैसे ऑलरेडी तुमचेच पैसे आहेत म्हणलं, लई कमवून ठेवलेत ते, आणि त्याच माध्यमातून पैसे देऊन मत मागतात. मग ते तुम्ही ठरवा म्हणलं, तुम्हाला विकास पाहिजे की का पैसा पाहिजे, तर जनता मायबाप आहे, जनता जनार्दन ठरवली. आपण कोणाला कसं रोखू शकत नाही ना, काही घेण्यावर देण्यावर.
ओके, धन्यवाद.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.